हा दादा, तुम्ही मंदिरापाशी आले ना, तिथून पुढच्या चौकात जा. पुढच्या चौकातून लेफ्टला वळालं ना, लगेच आहे माझं घर. असं तुमच्यासोबत देखील होतं का? म्हणजे ऑनलाईन शॉपिंग केल्यानंतर डिलिव्हरी बॉयला तुम्हाला असं इन्स्ट्रक्शन द्यावं लागतं तुमच्या पत्त्यासाठी. पण थांबा, आता याची गरज नाही, कारण आता भारत सरकारने एक नवा पिन आणलाय. कोणता पिन, कसला पिन? अहो खूप कामाचा आणि भन्नाट आहे. अहो त्याचं नाव आहे DIGIPIN. हा आपल्या पिनकोडपेक्षा वेगळा आहे, कारण मोठ्या मोठ्या क्षेत्रांना व्यापणाऱ्या पारंपरिक पिनकोडच्या व्यतिरिक्त एखाद्या विशिष्ट ठिकाणांना दर्शवण्यासाठी हा DIGIPIN देण्यात येतो. सहसा ही सिस्टीम आपण पोस्टलसाठी वापरणार, म्हणजे ऑनलाईन शॉपिंग, पत्रव्यवहार तसेच अग्निशामक आणि ॲम्ब्युलन्स यासारख्या आपत्कालीन सेवांना सोपं करणं हा यामागील उद्देश. पण आपला DIGIPIN कसा काढायचा 2 मिनिटात सांगतो. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या या वेबसाईटवर जायचं. त्यानंतर तुम्हाला खाली 2 ऑप्शन दिसतील, त्यामध्ये नो your DIGIPIN यावर क्लिक करा. नंतर तुम्हाला तुमच्या लोकेशनची परमिशन द्यावी लागेल. त्यानंतर खाली उजव्या कोपऱ्यात तुम्हाला तुमचा 10 अंकी अल्फा न्यूमरिक DIGIPIN दिसेल आणि हा असेल तुमच्या एक्झॅक्ट लोकेशनचा DIGIPIN. पण तुम्हाला वाटेल की आता तुमचा पोस्टल ॲड्रेस बदलेल, तर असं नाही आहे, कारण DIGIPIN ही एक डिजिटल ॲड्रेसिंगची एक एक्स्ट्रा लेवल आहे, ज्यामध्ये एक्झॅक्ट आणि सर्टिफाईड लोकेशन ओळखण्यास मदत होते. तुम्ही सुद्धा आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हवे त्या लोकेशनचा DIGIPIN काढून घ्या आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.